तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पाच जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णव ईश्वरीच्या आईला जाब विचारतो आणि घरी जात असतो. त्याला रस्त्यात ईश्वरी दिसते. अर्णव गाडी थांबवतो आणि ईश्वरीला म्हणतो, तू आणि तुझी आई तुम्ही दोघींनी मुद्दाम माझ्यापासून सगळं लपवून ठेवलं होतं ना? आता बघ मी काय करत होते. तुझं प्रेम नव्हतं ना माझ्यावरती? मग आता प्रेम नसलेल्या लग्नामध्ये आता आयुष्यभर राहून दाखवायचं. तुझ्या आईच्या कर्माची शिक्षा भोग तू आता. अर्णव गाडीत बसतो आणि गाडी पुढे घेऊन जातो. ईश्वरी तिथेच रडत थांबलेली असते. अर्णवला ईश्वरीला रडताना बघवलं जात नाही. अर्णव मागे येतो आणि गाडी थांबवतो. तो ईश्वरीला बसायला सांगतो. ईश्वरी गाडीत बसते आणि तिला कळलेलं असतं की अर्णवचं आपल्यावरती प्रेम आहे. ईश्वरी मनात म्हणते, सर प्रेम नव्हतं आधी, पण आता प्रेम आहे, खूप प्रेम आहे. ईश्वरीला वाटत असतं की आपण सत्य काय ते जाणून घेतलं पाहिजे आणि सत्याच्या मुळापर्यंत जायला हवं. आता ईश्वरी अर्णव सत्य कसं शोधून काढतायत, वल्लरीने काय काय केलं होतं हे कसं शोधतायत ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव रूममध्ये आलेला असतो. तो ते फोटो बघतो आणि ईश्वरीचं ते रेकॉर्डिंगसुद्धा ऐकतो. ईश्वरी तिथे येते. ईश्वरी म्हणते, सर ऐकून घ्या ना. अर्णव तिला थांबवतो. तर इथे वल्लरी मनात म्हणते, मी टाकलेला तो फोटो बॉम्ब फुटला असेल, या दोघांची भांडणं सुरू झाली असतील, पण कशी सुरुवात होते ना ते मला ऐकायचंय. वल्लरी दबक्या पावलांनी त्या दोघांच्या रूमच्या बाहेर जाते आणि आतमध्ये काय चालू आहे ते ऐकण्याचा प्रयत्न करते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर प्लीज ऐकून घ्या ना. अर्णव म्हणतो, एक शब्दसुद्धा बोलायचं नाही तू. का केलंस ग तू हे मुद्दाम ना? तुला माहिती होतं ना हे सगळं? तुझ्या आईमुळे माझी आई गेली, माझ्या आईने जीव दिला, माहिती होतं ना? अगं किती विश्वास ठेवला होता तुझ्यावरती मी. इतक्या वर्षांपासून मी कुणावरही विश्वास ठेवत नव्हतो, पण तुझ्यावर विश्वास ठेवला. पण ईश्वरी, तू विश्वासघात केलायस माझा. तुला सगळं माहिती होतं, पण तू मला काहीही सांगितलं नाही. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्हाला वाटतं तसं काही नाही आहे. अर्णव म्हणतो, हो का, काही नाही आहे का? मग हे फोटो काय आहेत, हे रेकॉर्डिंग काय आहे? अगं ईश्वरी, काय बिघडवलं होतं मी आणि माझ्या आईने, माझ्या कुटुंबाने, म्हणून तुम्ही एवढे हात धुवून मागे लागलायत? आणि का विश्वासघात केलायस तू माझा? मुद्दाम केलं ना? मुद्दाम लपवून ठेवलं ना तुम्ही माझ्यापासून? फसवलंय मला तुम्ही, तू आणि तुझ्या आईने, तुमच्या फॅमिलीने फसवलंय मला. तू तुझी फॅमिली काय चीज आहात ना ते आत्ता मला कळायला लागले. सगळं समजतंय. विश्वासघात केलाय माझा. का केलास बोल, का केलंस? अर्णव खूप चिडलेला असतो. ईश्वरीसाठी त्याने जे गिफ्ट आणलं होतं ते पण तो फोडून टाकतो. ईश्वरी म्हणते, सर अहो आत्ता मला काही दिवसांपूर्वी कळलं होतं, मी सगळं सांगणार होते. अर्णव म्हणतो, कधी सांगणार होतीस तू मला? सांग ना. सांगितलंस नाही ना? मुद्दाम लपवून ठेवलं होतं. तू आणि तुझी आई मुद्दाम मला आणि माझ्या आईला बर्बाद करायला आमच्या आयुष्यामध्ये आलात. प्लॅन केला होता ना तुम्ही, तू आणि तुझ्या आईने? ईश्वरी म्हणते, नाही सर असं काही नाही आहे. अहो हे फोटो बघितल्यावरती जेवढा धक्का तुम्हाला बसला ना तेवढाच धक्का मला सुद्धा बसला.
पण माझी पूर्ण खात्री आहे माझ्या आईने काहीही चुकीचं केलं नसेल हो, तिचा काही दोष नसेल. ईश्वरी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे वल्लरी दाराला कान लावून उभी असते, पण तिला आतमधलं काहीच ऐकू येत नाही. वल्लरी म्हणते, काय चाललंय आतमध्ये? मोठ्याने ओरडला अर्णव, पण त्याच्या पुढे काय झालं काही सांगितलंच नाहीये. वल्लरी पुन्हा दाराला कान लावते आणि आतमध्ये काय चालू आहे ते ऐकण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करते. इथे अर्णव रडत असतो, खूप चिडलेला असतो. ईश्वरी म्हणते, सर प्लीज माझं ऐकून घ्या ना. अर्णव म्हणतो, नाही, आता तुला आणि तुझ्या आईला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. अर्णव ते फोटो, मोबाईल सगळं उचलतो आणि धावत जात असतो. ईश्वरी म्हणते, प्लीज सर प्लीज. अर्णव ईश्वरीला ढकलतो आणि खाली निघून जातो. ईश्वरी त्याच्या मागे धावत जाते. अर्णव धावत आपल्या कारमध्ये जाऊन बसतो. ईश्वरी त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते. तिला सुद्धा सोबत जायचं असतं, पण अर्णव काही बोलत नाही, काही थांबत नाही. तो कार घेऊन निघून जातो. ईश्वरी त्याच्या मागे धावत जाते. ईश्वरी रडत असते आणि ती म्हणते, सर अहो या सगळ्यामध्ये माझी आणि माझ्या आईची काही चूक नाहीये, तुम्हाला कसं सांगू? ईश्वरीला वाटतं की आपण पण जायला हवं. अर्णव रागाच्या भरात आईला काही पण बोलेल. ईश्वरी धावत रस्त्याने निघालेली असते. तर इथे वल्लरीने पाहिलेलं असतं की अर्णव धावत खाली आलाय रागाने आणि ईश्वरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. वल्लरी म्हणते, चला आता अर्णव रागाने गेलाय आणि ईश्वरी त्याला शांत करण्यासाठी गेली आहे, पण आता ही ईश्वरी काही घरामध्ये येणार नाही. बळजबरीच्या सुनबाई घराबाहेर त्या घराबाहेरच राहणार. वा वल्लरी वा, इतक्या दिवसांपासून ज्याची वाट बघत होतीस तो दिवस आला. बळजबरीच्या सुनबाई आता या घरात काही येणार नाही. वल्लरी खुश असते, तिला पार्टी करावीशी वाटत असते आणि तेवढ्यात आजी तिला आवाज देतात. वल्लरी आजींकडे जाते. आजींची जपमाळ तुटलेली असते. वल्लरी विचारते, आई काय झाले? आजी म्हणतात, वल्लरी अगं जपमाळ तुटली बघ ना, मला ना खूप वाईट संकेत मिळाल्यासारखं होतंय. अशुभ संकेत तर नसतील ना? मला खूप भीती वाटते ग, असं वाटतंय की अघटित काहीतरी घडणार आहे. वल्लरी म्हणते, आई चांगल्या क्वालिटीची नसेल ती, आणि जाऊ द्या ना, दुसरी घ्या ना. आजी म्हणतात, मला जप करायचंय, आत्ताच्या आत्ता ही ओवून दे. वल्लरी म्हणते, मला जमत नाही हा, मी नाही करणार. आजी म्हणतात, करावं लागेल, आत्ताच्या आत्ता कर. वल्लरी तोंड वाकडं करून ती जपमाळ ओवायला घेते. तर इथे अर्णव ईश्वरीच्या माहेरी येतो आणि तो दारातून ईश्वरीच्या आईला हाक मारतो. तो म्हणतो, मिसेस देसाई बाहेर या. ईश्वरीची आई म्हणते, मिसेस देसाई? अहो अर्णव असं का बोलताय तुम्ही, काय झालं काय? अर्णव म्हणतो, उशीर झाला आणि आत्ता कळलंय. ईश्वरीची आई विचारते, कशासाठी, काय बोलताय, मला काहीच कळत नाहीये. अर्णव म्हणतो, हो का, काही कळत नाहीये का, काही माहिती नाहीये का? अर्णव फोटो दाखवतो आणि त्यांना म्हणतो, हे काय आहे सांगा ना, बोला. ईश्वरीच्या आईला एकदम धक्का बसतो. अर्णव म्हणतो, मिसेस देसाई, तुम्ही ज्या माणसाच्या मिठीत आहात ना तो माणूस माझा बाप आहे. ईश्वरीच्या आईला अजून खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्णव म्हणतो, मिसेस देसाई, तुम्ही एक कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे. तुमच्यामुळे माझ्या आईने जीव दिला. काय चूक होती माझ्या आईची? काय गुन्हा केला होता तिने? बोला, उत्तर द्या, मला ऐकायचंय. ईश्वरीच्या आईला तेव्हा जे काही झालं होतं ते सगळं आठवतं, आपला भूतकाळ आठवतो. ईश्वरीची आई टेबलवर बसते आणि रडायला लागते. अर्णव म्हणतो, ही नाटकं करून काही होणार नाहीये, बस करा तुमची नाटकं, मला उत्तर हवी आहेत. मुद्दाम तुम्ही केलं ना हो, म्हणजे माझ्या आईबाबांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्यांची लाईफ उद्ध्वस्त केली आणि आता सोजवळपणाचा आव आणताय. अहो, एका लग्न झालेल्या माणसाच्या आयुष्यामध्ये तुम्ही आलात आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. ते तुम्हाला कमी वाटलं असेल आणि त्यासाठी तुम्ही स्वतःची मुलगी माझ्या लाईफमध्ये पाठवली. मुद्दाम केलं ना तुम्ही हे सगळं? प्लॅन करून केलं होतं ना? तुमच्या मुलीचा आणि तुमचा प्लॅन होता ना? बोला, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. ईश्वरीची आई म्हणते, अर्णव, मी हात जोडून तुम्हाला सांगते, मला यातलं काही माहिती नव्हतं. माझा भूतकाळाचा संबंध तुमच्या कुटुंबाशी आहे हे मला माहिती नव्हतं आणि तुम्ही म्हणाल ना त्याची मी शपथ घ्यायला तयार आहे. ईश्वरी, नमू यांना यातलं काहीच माहिती नाही आहे. अर्णव टाळ्या वाजवायला लागतो. अर्णव म्हणतो, वा वा वा, मस्त ॲक्टिंग करता तुम्ही तुम्ही आणि तुमची ती मुलगी सेम टू सेम ॲक्टिंग करता. पण आता या ॲक्टिंगचा काहीही फायदा होणार नाही आहे आणि ही ॲक्टिंग करायची काहीच गरज नाही आहे, कारण तुमचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. ईश्वरीची आई म्हणते, काय बोलताय तुम्ही? अर्णव म्हणतो, ज्या बाईने माझ्या आईचा जीव घेतला त्या बाईची मुलगी माझी बायको आहे. आता रोज मला तिचं तोंड बघावं लागणार, रोज तिच्यासोबत राहावं लागणार आहे. माझ्या आईचा जीव घेऊन समाधान झालं नव्हतं का, म्हणून माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा आलात तुम्ही? अहो, आत्ता कुठे कसा बसा सावरायला लागलो होतो मी, का आलात माझ्या आयुष्यामध्ये, का? अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो. ईश्वरीच्या आईचं बोलणं तो काहीच ऐकून घेत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.